नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं sheetal's food cornerमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत ह्या छोट्या आवळ्यांचा मोरावळा. त्याला कुणी गुळांबा म्हणतं, कुणी मुरांबा म्हणतं. तर आपण याचा आज मोरावळा करणार आहोत. त्यासाठी मी इथे अडीचशे ग्रॅम म्हणजे पाव किलो आणि असं मा-, माप म्हणाल तर मी इथे मोठी एक वाटी आवळा घेतलेला आहे आणि मी इथे शंभर ते एकशे वीस ग्राम गूळ घेतलेला आहे. आणि असं माप म्हणाल वाटीचं तर इथे मी छोटी वाटी गूळ घेतलेला आहे. माझे आवळे थोडेसे तुरट आहेत त्याच्यामुळे मी गूळ जास्त घेतलेला आहे. तुम्ही थोडासा कमी जास्त तुमच्या आवडीनुसार तुमच्या गोडीनुसारही करू शकता. आता हे आवळे आपण वाफवून घेणार आहोत. तर हे आवळे साधारणतः एक पंधरा ते वीस मिनिटात छान वाफवून होतात. पाहू शकता आवळे छान वाफवले गेलेले आहेत, सॉफ्टही झालेले आहेत. तर मी साईडला पॅन गरम करून ठेवलेलं होतंच. आता हे आवळे आपण पॅनमध्ये घालून घेणार आहोत. हे आवळे तसे खायला खूप गुणकारी आहेत. ह्या आवळ्यांमुळे आपली ॲसिडिटी कमी होते. शक्यतो हा आवळा आपण असंच खायला मागत नाही कारण तो जास्त तुरट लागतो, कुणी कुणी खातं कुणाकुणाला आवडत नाही. मग अशी एक सुंदर रेसिपी केली आणि रोज हा आवळा एक एक चमचा जरी खाल्लात तरी आपली ॲसिडिटी खूप प्रमाणात कमी होते. रोज सकाळी ह्या आवळ्याचा ज्यूस किंवा ह्या मोरावळ्याचा एक चमचा जरी खाल्लात तरी ॲसिडिटीला फार फरक पडतो. मी इथे थोडंसं चिमूटभर मीठ घातलेलं आहे आणि शुगर पेशंटला तर फारच गुणकारी आहे, त्याच्यामुळे मी इथे साखर वापरलेली नाहीये, आपण गुळच वापरायचा आहे, जेणेकरून घरात एखादा शुगर पेशंट असेल तर त्यालाही खायला हा मोरावळा चांगला. आणि आवळ्याने केसही फार छान राहतात, केस गळायचीही कमी होतात आणि आपली केस काळी होण्यास, नॅचरली काळी होण्यास मदत होते. तर एकदा मोरावळा हा नक्की करून पहा. मी इथे गूळ घालून घेतलेला आहे, मी थोडासा जास्त गूळ घातलेला आहे. मी जसं सांगितलं की मी माझा हा आवळा थोडासा जास्त तुरट आहे म्हणून मग मी थोडासा जास्त गूळ घेतलेला आहे. आता आपल्याला हा सर्व गूळ घालून लो फ्लेमवर हे सारखं परतत राहायचं आहे.
यात मी अर्धा चमचा वेलची पूड घालणार आहे. ही संपूर्ण ऑप्शनल आहे, असेल तर घाला, नाही तर स्किप केली तरीही चालेल, पण वेलची पूडने एक चव छान अशी लागते. त्यानंतर मी इथे चार लवंगा घालणार आहे. पाहू शकताय आपल्या मोरावळ्याला पाणी सुटलेलं आहे, म्हणजे गुळाचं संपूर्ण पाणी झालेलं आहे, परंतु हेच पाणी त्या मोरावळ्यामध्ये मुरणार आहे, जेणेकरून आपला मोरावळा छान लागणार आहे. पाहू शकता आपला एक पंधरा दहा ते पंधरा मिनिटात, हार्डली दहा ते पंधरा मिनिटात पूर्ण पाणी हे झालेलं आहे, पूर्ण आटलेलं आहे. आपला इथे मोरावळा तयार झालेला आहे. आता जरी तो थोडासा पातळ वाटले वाटला वाटला असला तरी देखील तो थंड झाल्यानंतर छान थिक होणार आहे, खाण्याजोगा होणार आहे. अशा प्रकारे तयार तयार आहे आपला मोरावळा. इथे माझी लाईट गेल्यामुळे थोडासा अंधार वाटत आहे. तर रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो, आठवणीने चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच नवीन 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 रेसिपीज मी रोज या चॅनलवर टाकणार आहे. त्याच्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका.